संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत कोयना नदीच्या तीरावर आहे. या ठिकाणी ज्या पर्यटक येतात, बामणोलीवरून वासोट्याला जातात, त्या ठिकाणी आज महाशिवरात्रीच्या दिनानिमित्त या ठिकाणी नागेश्वरीला पर्यटक निघालेले आहेत. भाविक भक्त मोठ्या संख्येने निघाले. आपण पाहू शकता इथे प्रचंड अशा लॉन्च किती भरपूर अशा प्रमाणात बोटी आहेत. या ठिकाणी सकाळपासून जवळपास शंभर ते दीडशे बोटी निघालेल्या आहेत. काही भाविक भक्त या ठिकाणी निघालेले आहेत. आपण कोठून आलात, कोठे निघालात आणि आपण पहिल्यांदा आलात की काय सांगाल?
अ, नमस्कार, मी जितेंद्र जगदाळे. मी आलेलो आहे कोरेगाववरून, साताऱ्याजवळ कोरेगाववरून. मी या ठिकाणी पहिल्यांदाच आलेलो आहे. जवळपास भारतभर माझं भ्रमण झालं, परंतु सातारा जिल्ह्यात असून मी वासोटा किल्ल्यावर आज पहिल्यांदाच येतोय. किंवा हे नागेश्वरीचं महाशिवरात्रीचं जे काय महत्त्व आहे, एक जागृत देवस्थान आहे या ठिकाणी, याचं महात्म्य ऐकून आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलेलो आहोत.
कसं वाटतं या या परिसरात आल्यानंतर एक वातावरण कसं वाटतं?
खूप सुंदर असा परिसर आहे, निसर्गरम्य परिसर आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि त्याचबरोबर हे कोयनेचं जे बॅकवॉटर आहे याचा एक अप्रतिम आस्वाद आणि खूप छान म्हणजे अतिशय रम्य आहे. मी शब्दात वर्णन करू शकत नाही.
हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने झालेली पावनभूमी आहे, हा इतिहास आहे. याबद्दल आपण आपल्याला थोडक्यात काय माहिती आहे?
या ठिकाणी वासोटी किल्ल्याची निर्मिती केलेली आहे. बघा, त्यावेळी सोमालियन समुद्री चाचे जे समुद्रकिनारी लुटारू म्हणून लुटालूट करायचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे सोमालियन चाचे त्यांनी बंदिवासात पकडून आणले या ठिकाणी लुटारू, आणि त्यांना या ठिकाणी शिक्षा म्हणून ठेवलं गेलं. आणि त्यावेळी असं जाणवलं की हे ठिकाण अतिशय दुर्गम असं आहे आणि या ठिकाणी स्वराज्याच्या विरोधात काम करणारे किंवा गैरकृत्य करणारे जे जे लोक आहेत त्यांना या ठिकाणी बंदिवासात ठेवण्यासाठी अतिशय चांगली जागा आहे. म्हणून त्यांनी इथं एक छोटंसं बांधकाम करून म्हणजे हा तुरुंगवासच हा तुरुंगच म्हणून हा वासोटा किल्ला हे केलेला आहे. त्याचबरोबर इथं छत्रपती संभाजी महाराजांचाही पदस्पर्श या ठिकाणी लाभलेला आहे असं माझ्या थोडंफार वाचनात आलेलं आहे.
इतर पर्यटक असतील, इतर भाविक असतील, या ठिकाणी आलं पाहिजे असं तुम्ही काय करायचं ना?
नक्की आलं पाहिजे. आता या धावपळीच्या जगात, धकाधकीच्या जीवनात शरीराला आणि मनाला निवंतपणा आणि त्यानंतर जे ताजेतवानेपणा होण्यासाठी शंभर टक्के या निसर्गाच्या कुशीत लोकांनी यावं, इथला निसर्गरम्य अनुभव घ्यावा आणि ताजेतवाने होऊन पुन्हा आपल्या कार्यक्षमता नव्या जोमानं आपल्या कामाला जावं. नक्कीच त्यांना याचा फायदा होईल.
तर नक्कीच या सर या ठिकाणी सर्वांनी आलं पाहिजे, येथील पर्यटनाचा आनंद घेतला पाहिजे. या ठिकाणी भाविक भक्त म्हणून या ठिकाणी आज नागेश्वरीला निघालेले आहेत. आपण त्यांच्यासोबत अजूनही काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. M news Vasota.